माझा भाऊ सुरेंद्र पाटील, त्याची ती फिर्यादी होती, ती जज समोर येऊन तिने साक्षी दिली का सुरेंद्र पाटीलला बेल देण्यात माझी काही हरकत नाही आहे. तर त्या सुरेंद्र भावाला, अं, सुरेंद्र माझा भाऊ पाटील, त्याला आता आज बेल भेटली आहे, त्याची जामीन मंजूर झालेली आहे.
मी ॲडव्होकेट विनोद गरुड. आज रोजी सुरेंद्र पांडुरंग पाटील यांच्या बेलच्या संदर्भामध्ये माननीय कल्याण न्यायालय डिस्ट्रिक्ट कोर्ट या ठिकाणी सुनावणी झाली. त्या बेलच्या अनुषंगाने आम्ही आमच्या साईडने कोर्टाला काही पॉईंट सांगितले आणि त्या अनुषंगाने कोर्टाने ते ग्राह्य धरले आणि सुरेंद्र पांडुरंग पाटील यांना पंचवीस हजाराच्या जात मुचलेकावरती सोडण्यात आलेलं आहे. ॲक्च्युली यामध्ये दोन पॉईंट आहेत. एक पॉईंट असा आहे की फिर्यादी जी आहे ती फिर्यादी माननीय न्यायालयासमोर आली आणि तिने सांगितलं की मला सुरेंद्र पाटील यांना जर बेल मिळाला तर माझी कोणत्याही प्रकारची ऑब्जेक्शन नाही, असं तिने माननीय कोर्टाला सांगितलं. आणि त्याबरोबर या घटना जी आहे ही घटना सतरा आठ दोन हजार तेवीस ते तीस तीन दोन हजार चोवीस या दरम्यानमध्ये घडलेली आहे. म्हणजे एफ आय आर करण्यासाठी हा डिले झालेला आहे आणि हा डिले खूप लॉंग डिले आहे. तर कोर्टाने ह्या दोन्ही गोष्टी कन्सिडर केलेल्या आहे की इतक्या कालावधीमध्ये त्यांनी एफ आय आर का केला नाही किंवा फिर्याद का दिली नाही, तो महत्त्वाचा मुद्दा. आणि त्याबरोबर फिर्यादी स्वतः सुद्धा आली आणि तिनेही कोर्टामध्ये सांगितलं की सुरेंद्र पाटील यांना बेल जर मिळाला तर त्यावरती माझी कोणत्याही प्रकारची हरकत राहणार नाही.